नाशिक लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक मोठा ट्विट झाला आहे. अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले शांतिगिरी महाराज यांनी आज शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मात्र त्यांना अद्याप पक्षाकडून एबी फॉर्म देण्यात आलेला नाही. यावरून आता शांतिगिरी महाराजांनी आपली प्रतिक्रिया लोकशास्त्र न्यूजशी बोलताना दिली आहे. बघूया सविस्तर.
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी चरणी आणि भारताचे चरणी वंदन करून जय बाबाजी भक्त परिवारामध्ये सर्वच पक्षाची आमची मंडळी आहेत आणि त्यामुळे आमची जी कमिटी लोकसभेची कमिटी त्या कमिटीने तो निर्णय घेतला आहे. ही संपूर्ण निवडणूक आमच्या जनता जनार्दन आणि कमिटीच्या मार्फत होत आहेत आणि म्हणून हा निर्णय आमच्या कमिटीने घेतलेला आहे.
साहेब, मध्यंतरीच्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झाली होती.
कुठल्या शिवसेनेच्या माध्यमातून आपण फॉर्म भरला?
हे श्री एकनाथजी शिंदेगट.
साहेब, महाराज, तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मागील काळामध्ये भेट घेतली होती, त्यावेळेला देखील तुम्ही सांगितलं होतं की सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्याच वेळेला आपला काही शब्द देण्यात आला होता का किंवा आता त्यानंतर काय चर्चा झाली?
त्यावेळेला मुख्यमंत्री साहेबांनी, शिंदे साहेबांनी शांततेने आमचे जे मुद्दे होते या निवडणुकीमधले भक्त परिवाराचे ते सर्व त्यांनी ऐकून घेतले आणि त्यांची सुद्धा त्यांनी काही त्यांचे मुद्दे मांडले ते सुद्धा आम्ही शांततेने ऐकले. माझा रात्री वेळ असल्यामुळे ते काय म्हणले होते, आम्ही तुम्हाला नंतर निर्णय आपण करू म्हणे नंतर.
एबी फॉर्म
आपल्याला एबी फॉर्म तुम्हाला दिलेला नाही आहे, नुसतं शिंदे गटाकडून आपण फॉर्म भरला आहे. तर असं चर्चा आहे की महायुतीचे उमेदवार आपणच असाल नाशिक लोकसभा मतदारसंघात.
आता ही बघा, ही भगवंताची इच्छा आम्ही समजतो.
एबी फॉर्मच्या संदर्भामध्ये
धनुष्य कोणाच्या हातात, प्रभू रामचंद्राच्या हातात धनुष्य, त्यांची इच्छा असेल तर ते बरोबर करतील.
अच्छा, पण स्वामीजी, मग इच्छा आहे, भगवंताची इच्छा आहे, पण तुमचं आता तुम्ही नाशिक लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार झाले आहात असं म्हणायचं का?
नाही, आम्ही कोणत्याही त्या संदर्भात वक्तव्य केले नाहीत. आमच्या भक्त परिवाराने ठाम पडल्यापासून विडा विचारला की यावेळेला लढायचं आणि जिंकायचं.
एबी फॉर्म सोबत जोडलेला नाहीये.
काही चर्चा केली आहे का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस असो यांच्याशी काही चर्चा झाली का आपली?
आमच्या भक्त हा, त्या संदर्भात आमच्या भक्तिपरिवाराने परस्पर चर्चा केली, आम्हाला त्या संदर्भात काही सांगू शकत नाही आम्ही.
एकंदरीत कालपासून काही?
एबी फॉर्म सोबत जोडलेला नाहीये. एबी फॉर्म कधीपर्यंत मिळेल?
ते संपूर्ण आमच्या वकिलाचा आणि त्या भक्त परिवाराचा मुद्दा आहे, आम्ही त्या संदर्भात वक्तव्य करू शकत नाही.
साहेबांनी आपल्याला होकार दिलेला आहे का या महायुती?
नाही, ऐका ना, ते म्हटलं आम्ही योग्य तो निर्णय घेऊ म्हणे, त्यांनी असा मुद्दा
जर आपल्याला एबी फॉर्म
कोणते मुद्दे असणार आहेत तुमचे निवडणुकीसाठी, कोणते मुद्दे?
आमचा जाहीरनामा आम्ही प्रकाशित करणार आहोत, त्याला आपल्या सर्वांची माहितीच होती.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.